नमस्कार, माझे नाव ओजस सुयोग तन्नीरवार आहे. मी चौथीत शिकतो. मी षष्ठ राज्यस्तरीय संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आयोजित शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा 2025 द्वितीय गटामध्ये सहभागी झाला आहे. आज मी तुम्हाला रावण रचित शिवतांडव नृत्याचे दोन श्लोक म्हणून दाखवणार आहे, जे रावणाने रचले होते. रावण म्हणला की आपल्या डोळ्यासमोर एक मोठा राक्षस दिसतो, पण तसे नाही. तो एक प्रकांड पंडित होता. तो शूरवीर होता. त्यांनी नवग्रह देवतांना बंदीशाळेत टाकले होते, असे त्याला खूप गर्व झाले होते. त्याला वाटले की आता आपण एका दिवशी महादेवाचे कैलास पर्वतच उचलून बघू. पण जसेच त्यांनी पर्वताखाली हात टाकले, तसेच महादेवांना जाणीव झाली की पर्वत हालत आहे. म्हणून महादेवांनी त्यांच्या अंगठ्यांनी पर्वत खाली दाबले व रावणाचा हात पर्वताखाली अडकले. म्हणून त्यांनी महादेवांची स्तुती सुरू केली. शिवाला प्रसन्न करायला त्यांनी स्तुती सुरू केली. यालाच शिवतांडव स्तोत्र असे म्हणतात, जे मी तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. आता मला जे अर्थ समजले आहे श्लोकासहित ते पण मी सांगणार आहे. श्लोक पहिला. जटाटवी गलज्जलप्रवाह पावितस्थले गलेवलंब्य लंबितां भुजंगतुंगमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चंडतांडवं तनोतु नः शिव शिवम्. अर्थात जटांच्या मोठ्या जंगलात वाहणाऱ्या गंगेच्या प्रवाहाने विशुद्ध झालेले ठिकाण, गळ्यात लोंबणाऱ्या सापाची झाडझूड माळ अडकून डमरूतून डमड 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 असा आवाज काढणारा व महाभयंकर तांडव करणारा शंकर आमचे कल्याण करो. श्लोक दुसरा. जटाकटा हसंभ्रम भ्रमन्निलिंप निर्झरी विलोलवीचिवल्लरी विराजमान मूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचंद्रशेखरे रतिप्रतिक्षणं मम. अर्थात ज्याच्या मस्तकावरील चंद्रकोर आहे, ज्याच्या मस्तकावर अग्नी धगधगत आहे आणि ज्याच्या मस्तकावर गंगा चंचल तरंगांनी स्थिर झाली आहे, अशा शंकराबद्दल मला नेहमी प्रेम वाटतो. धन्यवाद.